नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
डॉक्टरांपेक्षा परिचारिका रुग्णांसोबत जास्त वेळ घालवतात आणि त्यांची काळजी घेतात. निरोगी समाजाच्या उभारणीत परिचारिकांची भूमिका अमूल्य आहे, असे बेळगाव येथील बीम्स नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य आणि बेंगळुरू येथील राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या बी ओ एसचे सदस्य डॉ. नामदेव माळगी म्हणाले. अंकली, तालुका चिकोडी येथील गोमटेश शैक्षणिक संस्थेच्या डॉ. एन ए मगदूम आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरात आयोजित B S C nursing G N M विद्यार्थ्यांच्या दीपप्रज्वलन आणि शपथविधी समारंभाचे उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. परिचारिकेचे पद पवित्र असते. जेव्हा कोणताही डॉक्टर जीवनरक्षक काम करतो, त्याकरिता परिचारिकांनी सेवा केली पाहिजे. परिचारिकेच्या पदासाठी मातृत्वाची करुणा, प्रेम, सहनशीलता आणि संयम प्रत्येकामध्ये असले पाहिजे. रुग्णाची तळ हाताने तपासणी केली पाहिजे आणि जीवनरक्षक केसेस हाताळल्या पाहिजेत. या नर्सिंग व्यवसायात मुख्य गोष्ट म्हणजे सेवेची भावना असणे. रुग्णांवर उपचार करताना पॅरामेडिकल कर्मचारी देखील महत्त्वाचे आहेत. आज डॉक्टर आणि पॅरामेडिकल कर्मचारी एक टीम म्हणून काम करतात, असे ते म्हणाले. याप्रसंगी बोलताना संस्थेचे अध्यक्ष एन ए मगदूम म्हणाले, शिक्षण हे एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचे उत्तर असले पाहिजे. शिक्षणाने व्यक्तीला स्वावलंबी बनवले पाहिजे. व्यावसायिक शिक्षण अभ्यासक्रम केवळ पैसे कमवण्यापुरते मर्यादित नसून ते साध्य करण्याचे आणि योगदान देण्याचे ध्येय असलेले विद्यार्थी विकसित करतात. दिवा हातात धरून प्रतिज्ञा स्वीकारून आरोग्य क्षेत्रात प्रवेश करणाऱ्यांसाठी भविष्य आहे. सध्या दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षात सुमारे साठ लाख परिचारिकांची आवश्यकता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ही परिचारिकेची संधी निवडली आहे, ही आनंदाची बाब आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये पन्नास विद्यार्थ्यांसह सुरू झालेली ही संस्था आज हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनासाठी प्रकाशाचा किरण बनली आहे. आमची शैक्षणिक संस्था गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रकारे चांगले शिक्षण देण्यासाठी ओळखली जाते. जर त्यांनी पूर्ण समर्पण आणि जबाबदारीने त्यांचे शिक्षण पूर्ण केले तर ते देशासाठी चांगले आणि अनुकरणीय नेते बनतील, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात बोलताना गोमटेश शैक्षणिक संस्थांच्या खजिनदार सौ ललिता मगदूम म्हणाल्या की, प्रशिक्षित परिचारिका मानवजातीसाठी वरदान आहेत आणि आरोग्यसेवा उद्योगाचा कणा आहे. तथापि रुग्णाला मानसिक बळ आणि पूर्ण पुनर्प्राप्ती प्रदान करणे ही वैद्यकीय कर्मचाऱ्याची जबाबदारी आहे. त्यांच्या जलद विचारसरणी आणि गंभीर निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळे ते आपत्कालीन परिस्थितीत आघाडीवर प्रतिसाद देण्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. डॉक्टर रुग्णांवर उपचार करू शकतात, मात्र रुग्णांची संपूर्ण देखभाल ही परिचारिकाचीच असते. त्यासाठी सेवा व मनोभावृत्ती बाळगून रुग्णांची सेवा केली तर त्यांचे ध्येय पूर्ण होऊ शकते, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी संस्थेचे कार्यदर्शी सुरेश चौगुला यांनी आभार विचार व्यक्त केले.
प्राचार्य हजरत अली पनारी यांनी बी एस सी नर्सिंग आणि जी एन एम विद्यार्थ्यांना शपथ दिली. चंद्रशेखर हादिमनी यांनी अहवालाचे वाचन केले. उपस्थितांचे स्वागत शिक्षिका प्रेमा तेली यांनी केले, तर हिना जमादार आणि सूत्रसंचालन दयारुण मिराजर यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಸಂತೋಷ. ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಲಿಲ್ಲ? ಓಕೆ ಓಕೆ. ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಜಿ ಎನ್ ಎಂ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಬಿ ಎಸ್ ಸಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇದೇ ವರ್ಷ ಅಡ್ಮಿಷನ್ ತೊಗೊಂಡಿದ್ದೀರಿ. ಭಾಳ ಒಂದು ಕನಸು ಹೊತ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಿ ಇಲ್ಲಿ. ನಾನು ನರ್ಸಿಂಗ್ ಮುಗಿಸ್ಬೇಕು, ನಾನು ಏನೋ ಮಾಡಬೇಕು, ನನ್ನ ಪ್ರೊಫೆಷನ್ ಮಾಡಬೇಕು, ನನ್ನ ಕಾಲ ಮೇಲೆ ನಾನು ಸ್ವತಃ ನಿಲ್ಲಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಏನು ಛಲ ಹೊತ್ತಿದಾರಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ನಾನು ನಿಮಗೆ ಫಸ್ಟ್ ಅಪ್ರಿಷಿಯೇಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇವತ್ತು ಒಂದು ಕಾಲ ಇತ್ತು, ಒಂದು ಟೈಮಲ್ಲೇ ನಾನು ನರ್ಸಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದಾಗ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ತೊಂಬತ್ತೆಂಟರೊಳಗೆ, ಬಹುಶಃ ತೊಂಬತ್ತೇಳು ತೊಂಬತ್ತೆಂಟು ಇರಬೇಕು, ನರ್ಸಿಂಗ್ ಹುಡುಗರು ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ಬೇಕಂತಂದ್ರೆ ಇದೊಂದು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಕುಸ್ತಿ ಅದು. ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರು ನರ್ಸಿಂಗ್ ಹುಡುಗರು ಯಾರು ಬರ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಅಯ್ಯೋ ನರ್ಸಿಂಗ್ ಹೋಗ್ಬೇಕಾ ಬೇಡ ಅಂತ. ಅದಕ್ಕೆ ನಾನೇನು ಮಾಡ್ತಿದ್ದೆ, ಎಲ್ಲೋ ಮಡಿಕೇರಿನೋ ಕೂರ್ಗೋ ಆ ಕಡೆ ಹೋಗಿ ಹುಡುಗರು ಕರ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಿದ್ದೆ. ಆಮೇಲೆ ಹೋಗ್ತಾ ಹೋಗ್ತಾ ಕೇರಳಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ವಿ. ನಮ್ಮ ಜನರಿಗೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಅವೇರ್ನೆಸ್ ಇರಲಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷಗಳ ಮೇಲೆ, ಮೂವತ್ತು ವರ್ಷಗಳ ಮೇಲೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೇಗೆ ಬದಲಾಗಿದೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಇಡೀ ದೇಶ, ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹೊಸ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಏನಿದೆಯಲ್ಲ, ಇವರಿಗೆ ಈಗ ಗೊತ್ತಾಗಿದೆ ನರ್ಸಿಂಗ್ ಪ್ರೊಫೆಷನ್ ಅಂದ್ರೆ ಏನು, ಅದಕ್ಕೆ ಏನು ಮಹತ್ವ ಇದೆ, ಅದರಿಂದ ನಾವು ಜೀವನವನ್ನು ಹೆಂಗೆ ಕಟ್ಕೋಬಹುದು, ಈ ದೇಶಕ್ಕೆ ನಾವು ಹೇಗೆ ಸೇವಾ ಕೊಡ್ಬೋದು ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವಿಷಯ ಈಗ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು, ಯಾವಾಗಲೂ ಯಾವುದೇ ಒಂದು ಪ್ರೊಫೆಷನ್ನನ್ನು ಅಥವಾ ನಮ್ಮ ವೃತ್ತಿಯನ್ನು ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಕಡಿಮೆ ತಿಳ್ಕೋಬಾರ್ದು. ನಮ್ಮ ವೃತ್ತಿ ಎಷ್ಟು ಶ್ರೇಷ್ಠ ಇರ್ತದೆ ಅಂತಂದರೆ, ನಾವು ಮಾಡೋ ವೃತ್ತಿ ನಾವು ಮಾಡೋ ವೃತ್ತಿ ನರ್ಸಿಂಗ್ ಇರ್ಬೋದು, ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಇರ್ಬೋದು, ನಾವೇನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಂತಂದರೆ ಇನ್ನೊಬ್ಬರ ಜೀವವನ್ನು ಉಳಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಇನ್ನೊಬ್ಬರ ನೋವನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಏನಿಲ್ಲ, ಅದು ನಿಮಗೆ ಸಿಕ್ಕಿದ ಭಾಗ್ಯ, ಆ ಭಾಗ್ಯ ಯಾರಿಗೂ ಸಿಗಲ್ಲ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ, ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಜನ ಹೇಗಿದೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಇನ್ನೊಂದು ಜನರಿಗೆ ನೋವು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಜನ ಬಹಳ ಇದೆ ಇವತ್ತು. ಇವೆಲ್ಲ ನೋಡ್ತಾ ಇದ್ರೆ ಜಗತ್ತು ಹೇಗಿದೆ. ಆದರೆ ಯಾರಾದರೂ ಇನ್ನೊಬ್ಬರ ನೋವನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ಮುಂದೆ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ಅವರು ಮೊದಲನೇದಾಗಿ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿದ್ದಾರೆ ನರ್ಸಿಂಗ್ ಪ್ರೊಫೆಷನ್ ಅಂತಾರೆ.
ಇದು ಒಂದೇ ಪ್ರೊಫೆಷನ್ ನನ್ಗನ್ಸತ್ತೆ, ನೀವು ಹೊರಗೆ ಬಿದ್ದ ಕೂಡಲೇ ಅಪಾರ್ಚುನಿಟಿ ಇರುತ್ತೆ. ಆದರೂ ನಿಮ್ಮ ಫ್ಯಾಮಿಲಿ ನೋಡಿ, ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ನೋಡಿ, ಅಥವಾ ನಿಮ್ಮ ಇಂಟೆಲಿಜೆನ್ಸಿ ಬೇರೆ. ಮತ್ತೆ ಕೋಶೆ ಸರ್ ಹೇಳಿದರು, ಇಲ್ಲಿಗೆ ನಿಲ್ಲಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಯಾವತ್ತೂ ಹೇಳ್ತಾ ಇರ್ತೀನಿ, ನಿಮ್ಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಹೆಲ್ಪ್ ಇರಲಿ, ಯಾವುದೇ ಅಡಿ ಅಡಚಣೆಗಳಿರಲಿ, ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಬಾಗಿಲು ಯಾವತ್ತೂ ತೆಗೆದಿರುತ್ತೆ. ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು.
The students' entry into the nursing profession. Lamp lighting symbolizes the dispelling of the darkness and ignorance with the knowledge and light. It is a ritual that invites the positive energy, wisdom and divine presence. And some important key points regarding the lamp lighting of this program. First one is the symbol of the knowledge. So lighting the lamp is one of the main symbol of the knowledge. Second one is the inviting the divine presences. Third one is dispelling the negativity of the events and auspicious beginning. So each and every one beginnings where begins with the lighting the lamp. So because of that, mainly the main key significance of the lighting the lamp. It is a common practice, light up the lamp at the start of the important events. So all the events were begun with the lighting the lamps and ceremonies are new academic years to ensure the good and the blessing beginnings. Hope, righteousness, the light symbolizes the hope of the temple of God, good will, good or will, the path of the righteousness and enlightenment. So usually this thing uh, usually used in the lighting the lamp in the spiritual and um, spiritual importance of the each and every one programs and the temples. In many traditions, the act is the integral part of worship, connecting the individual with the divine and uh, cosmic eyes. So inner enlightenment, the behind the external act, and also metaphor of for lighting the inner lamp of the wisdom and realization within one oneself. Mainly my key message to students, for the students, anybody nursing students are who all are taken the oath. My message is uh, mainly three important steps. First one is clarity is the power. That is set the clear goals. You have a specific goals in your uh, student life. You need to set the goals in the beginning days only, then only you are reaching the particular goals. So this is the important step you need to take. Uh, second one is consistent action and implementation. So nothing but you need to hard work all the academic years along with the academic as well as the co-curricular activities. Then only you are uh, reaching your goals, and uh, all the implementation need to be fulfilled by your hard work.
Third one is the review the cycle and improvement the cycle.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.